गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. आज आपल्यापर्यंत जी अपडेट आलेली आहे, नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस याची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. ती कधी होणार आहे ती सांगितली जाणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाचं पद ज्याच्या तीनशे दोन जागा भरल्या जाणार आहेत, ज्याला आरोग्य सेवक किंवा एस I sanitary inspector बोललं जातं, याचे सेवा प्रवेश नियम तयार झालेले आहेत. त्या संदर्भात अजून एक इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत आलेली आहे, ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम, वेतन आणि वयोमर्यादा या संदर्भात पण यामध्ये तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे ते आपण पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर अकॅडमीमध्ये स्वच्छता निरीक्षक बॅच, आरोग्य सहाय्यक असेल, आरोग्य पर्यवेक्षक असेल, आरोग्य निरीक्षक यांच्याकरिता तांत्रिक विषयासहित नवीन बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. Test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. नगर परिषदेमध्ये कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी असेल किंवा स्वच्छता निरीक्षक, कर निर्धारण प्रशासकीय अधिकाऱ्याच्या सातशे तेवीस जागा भरल्या जाणार आहेत आणि स्वच्छता निरीक्षकाच्या तीनशे दोन. तर या करिता आपल्याला काय करायचं आहे, अकॅडमीशी कनेक्ट राहायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे आपण व्हिडिओ आवडत असेल, आपल्याला आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. यामध्ये वीस मार्च दोन हजार पंचवीस चा हा जी आर आहे. याच्यानुसार नगर परिषद, महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायत औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट नुसार, पासष्ट चे कलम शहात्तर नुसार राज्य शासनाच्या सेवेतील वर्ग तीन, वर्ग चार, वर्ग चार पदाच्या समतुल्य पदाव्यतिरिक्त अशा अनेक कोणत्याही अधिकाऱ्याच्या कर्मचाऱ्याच्या अर्हता असेल, वेतन, भत्ता, सेवा शर्ती इत्यादी संचालक संचालकाकडून काढण्यात आलेल्या सर्वसाधारण आणि विशेष आदेशाद्वारे सेवा निर्धारित करण्यात येतील अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. ओके, आपण आता बाकीचं काही वाचत बसणार नाही. जे महत्वाचं आहे सेवा प्रवेश नियम, आरोग्य सहाय्यक, स्वच्छता निरीक्षक यांच्याकरिता काय काय ठेवलेले आहेत त्यांनी, ते तुमच्या समोर मी मांडणार आहे. आणि याच्यामध्ये जे एक दिली होती अनुभवाची अट, ते काढण्याकरिता पण पत्र गेलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला एक खुशखबर आहे. नेमकं काय काय लागणार आहे तर आपण बघूया. नेमकं जे पद आहे आरोग्य सहाय्यक किंवा ज्याला आपण काय म्हणणार आहे? स्वच्छता निरीक्षक. तर याचा सेवा प्रवेश नियम लगेचच तुमच्या समोर मांडूया आपण. गटकचं पद आहे आणि शंभर टक्के जागा इथं दिलेल्या आहे, शंभर टक्के जागा सरळ सेवेमार्फत भरल्या जाणार आहेत. ओके, पदोन्नती नाहीये, डिपार्टमेंटल मार्फत भरले जाणार का? नाही. याची पात्रता सर्वात महत्वाचं आहे, पात्रता एकदा समजून घ्या. त्या त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. ह्या पात्रता ज्यांच्याकडे आहे त्यामध्ये दिलेलं आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शाळांचं प्रमाणपत्र परीक्षा एच एस सी म्हणजे काय, हायर सेकंडरी एज्युकेशन, तुमचं बारावी काय झालेलं असणं गरजेचं आहे, बारावी उत्तीर्ण गरजेचं आहे. यामध्ये सायन्स वगैरे दिलेला आहे का? नाही, ते एक महत्वाचं आहे. त्यानंतर शासनाच्या बहुउद्देशीय कर्मचाऱ्यांसाठी विहित केलेला किमान बारा महिन्याचा म्हणजे एक वर्षाचा पाठ्यक्रम किंवा स्वच्छता निरीक्षक, बघा काय दिलेलं आहे, स्वच्छता निरीक्षक पदाचा अभ्यासक्रम तुम्ही उत्तीर्ण करणे गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे दहावीला मराठी विषय आहे किंवा तुम्ही मराठी टायपिंग वगैरे पास असाल तर तुम्हाला त्याचं काही भानगड पडणार नाही, तुम्ही पात्र आहात. जो सांगितलेला आहे संबंधित विषयाचा कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव, ही अट रद्द करण्यात येणार आहे. याच्याकरिता मी एक व्हिडिओ बनवत आहे. सर्वांना एक खुशखबर आहे, तुम्ही जास्त टेन्शन घेण्याची आवश्यकता नाहीये, कारण की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फक्त तुम्हाला बारावी उत्तीर्ण आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW किंवा MPW किंवा एस I दोन्हीपैकी कोणताही एक वर्षाचा कोर्स बारावी नंतर, बारावी आर्ट असाल, बारावी कॉमर्स असाल, ओके, बारावी सायन्स असाल, ज्यांचा कंप्लीट झालेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता ते विद्यार्थी मेल अँड फिमेल दोन्ही लक्षात घ्यायचा आहे. मी इथं देतोय मेल अँड फिमेल दोघंही फॉर्म भरू शकणार आहेत. ओके, परत परत सांगण्याचं एकमेव प्रयोजन आहे की ही सगळं माहिती तुम्हाला कळाली पाहिजे. त्यानंतर जी सांगितली होती मी नगर परिषद अंतर्गत जी पदभरती होणार आहे, तर आपण एकूण पदे सांगणार आहोत, जाहिरात कधी येणार आहे ते पण तुमच्या समोर मांडणार आहोत. दोन हजार पंचवीस महत्वाचं जे पद आहे स्वच्छता निरीक्षक किंवा ज्याला आपण MPW बोलतोय, स्वच्छता निरीक्षक किंवा MPW. आता नवी मुंबईमध्ये काय होतंय, नुसतं बारावी सायन्स गरजेचं होतं, परंतु या ठिकाणी तुम्हाला डिप्लोमा कंप्लीट आहे, तुमचा कोर्स एक वर्षाचा कंप्लीट झालेला असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा बघूया आपण सुरुवातीला किती राहणार आहे, कारण जे जे मी तुम्हाला थंबनेल मध्ये दिलेलं आहे पात्रता सांगितलेली. आता वयोमर्यादा बघा ओपन करिता का किती राहणार आहे, अठरा ते अडोतीस वर्ष.
कॅटेगरीमध्ये असाल, कोणत्याही कास्टमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस. ओके, त्यानंतर अनुकंप, वंशकालीन, पदवीधर, भूकंपग्रस्त यांच्याकरिता फोर्टी फाईव्ह. ओके, ही पात्रता म्हणजे वयोमर्यादा राहणार आहे. आपण पुढे बघणार आहोत त्यांचा अभ्यासक्रम. ओके, स्वच्छता निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, MPW आणि एस I चा अभ्यासक्रम तांत्रिक विषयासहित मी लिहून देत आहे. बोर्डवरती तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. या ठिकाणी सुरुवातीला मागच्या वेळेस तुमच्याकडे ऐंशी दहा म्हणजे ऐंशी मार्काचा टेक्निकल आणि वीस मार्काचा नॉन टेक्निकल होता, परंतु आपण या ठिकाणी जो मागचा पेपर झालेला आहे किंवा आता जे अपडेट आपल्यापर्यंत आलेले आहे त्यानुसार मराठी, इंग्लिश, जीके किंवा ज्याला आपण जीएस बोलतोय, मॅथ रिझनिंग आणि सर्वात महत्वाचा आहे तुमचा तांत्रिक घटक. यामध्ये नगर परिषद भरती संदर्भात वेगवेगळ्या अधिनियम, नियम, कायदे वगैरे सगळं आपण एकोणीशे पासष्टचा औद्योगिक नियम सगळं आपल्याला अभ्यासावं लागणार आहे. हे पा one two three four five five घटक तुमच्याकरिता पाच सब्जेक्ट महत्वाचे आहेत. आता याचं मार्क डिस्ट्रीब्युशन किती असणार आहे, वेळ किती दिला जाणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे किंवा नाही, ओके, आणि परीक्षा कोण घेणार आहे ती जाहिरात आल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येणार आहे, कारण ती ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली नाहीये. नेमका आता टीसीएस घेणार आहे, आयबीपीएस घेणार आहे का एमपीएससी मार्फत ही पदभरती घेतली जाणार आहे, आणि जाहिराती संदर्भात जाहिरात कधी येणार आहे हे बऱ्याच विद्यार्थ्यांना उत्सुकता असते या गोष्टीची. तर त्यांनी डेडलाईन किती दिली होती, पंधरा जुलै. तर आपण बघूया आज त्यांच्या वेबसाईटला जर जाहिरात आली तर लगेच तुम्हाला अपडेट देण्यात येणार आहे, परंतु यामुळे मंथ एंड पर्यंत तरी जाहिरात येणे अपेक्षित आहे. तुम्ही पण एकदा त्यांच्या वेबसाईटला जाऊ शकता, चेक करू शकता मी जे सांगतोय ते आहे किंवा नाही तर ठीक आहे. वेतन तर सर्वांना माहिती आहे, एस फोर्टी नुसार पंचेचाळीस हजार प्लस स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. स्वच्छता निरीक्षक असो, कर निर्धारण प्रशासकीय असो, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक, सहाय्यक यांचं सर्वांचं पेमेंट वाढलेलं आहे सुधारित वेतन श्रेणीनुसार. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एस I ची, MPW ची करिता बॅचेस नगर परिषदेची स्पेशल स्वच्छता निरीक्षकची बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. आपल्याला बॅचला ऍक्टिव्ह जॉईन व्हायचं असेल, तांत्रिक विषयासहित शिकवलं जाणार आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती. तसेच आपल्याकडे S I, M P W, G N M, A N M यांचे सात हजार एमसीक्यू ची प्रिंटेड नोट्स अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना टॉपिक वाईज दोन हजार आहेत आणि पाच हजार मिक्स आहेत, ज्या विद्यार्थ्यांना आवश्यक आहे, पाहिजे असेल घरपोच, त्यांनी या नंबरवरती तुम्हाला संपर्क करणे गरजेचं आहे. आपला डिटेल ऍड्रेस पाठवायचा आहे, पेमेंट करायचा आहे, पेमेंटचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. नंबरवरती कॉल केल्यानंतर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर घरपोच छान प्रकारे काढलेले आहेत. आपण चार ते पाच पुस्तकाचा रेफरन्स घेतलेला आहे आणि या क्वेश्चन टीसीएस आयबीपीएस पॅटर्न नुसार आपण काढलेले आहेत. आपल्याला जे सेवा प्रवेश, सेवा प्रवेश नियम, स्वच्छता निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी बद्दल सांगितलेले आहेत. हे आपण पात्र असाल म्हणजे शेवटच्या वर्षामध्ये असाल, म्हणजे तुमची परीक्षा अजून झाली नसेल, ऍडमिशन घेतला असेल, ते आपण विद्यार्थी फॉर्म भरणा भरू शकणार आहे. जर एमपीएससी मार्फत परीक्षा कंडक्ट होणार असेल तर त्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करणे गरजेचं आहे.
योग्य मार्गदर्शन करण्याकरिता अकॅडमीशी जॉईन होणे गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्हाला नेमकी आयडिया येणार आहे कसा अभ्यास करायचा आहे, कोणते बुक रेफर करायचे आहेत, लेक्चर अटेंड, तुमचे कन्सेप्ट वगैरे सगळे क्लिअर या ठिकाणी केले जाणार आहेत. तर सर्वात महत्वाचं आहे, सांगितल्याप्रमाणे अभ्यासाला लागा. तीनशे दोन मेगा भरती म्हणता येईल आणि कर निर्धारण प्रशासकीय अधिकाऱ्याचे सातशे तेवीस एकूण जागा नगर परिषदमध्ये तीन हजार प्लस निघणार आहेत. तर या संधीचा तुम्ही सोनं करत करायला पाहिजे. ही संधी परत परत या ठिकाणी येत नाही. दोन वर्षापूर्वी जाहिरात आली होती नगर परिषद आणि खूप चांगलं डिपार्टमेंट आहे, खूप स्पर्धा असणार आहे. त्याकरिता आपल्याला या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर अभ्यास हा एकमेव आपल्याकडे पर्याय असणार आहे. तर जाता आता परत एकदा सांगतोय, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब पण करून ठेवा. आणि परत हिच्या पुढचे जे पद भरले जाणार आहेत त्याचे पण मी सेवा प्रवेश नियम संदर्भात व्हिडिओ टाकणार आहे. ओके, धन्यवाद सर्वांची आणि सर्वांना ऑल the best exam करिता, अभ्यासाकरिता. Thank you.